साखर साखर चारणे मार चारणे सण चारणे सण सगळे गोड साखर सगळे काने बिने ते आता चारणे म्हणजे चाळीस रुपया गाडि हे गाडी पैसोय ना ना पंचेचाळीस रुपया पवन पंचेचाळीस रुपया पवन हजार

नऊशे रुपये ते बी खंय केरी होतो हे पाल्या केरी नऊशे रुपये आता कमीत कमी कमीत कमी म्हणतात ते नऊ लाख तरी आता आदेश घाला बिला काय नाही म्हणतो पण मेन जेवण मेन जेवण मी होणार ते झाले ना त्या टायमा जर रजनीचे जेवण केलं त्यांना मात्र माझा खर्च येतो दहा पंधरा हजार रुपये काना वांगण आलंय आमचे करुंगडाचे दाणू हा आणि नावल्याक उकलासा नकोयलो आम्ही हा सगळे 50 मिनिटं त्यांना मित्र ते नाहीते 50 भरपूर पिकलेले रे सोडून सोडून काय आवडता हा त्याच्याने खाऊपी मणि झाले 50 मिनिटं आता कोण आहे कोण बघिना पट्टात बघिना मामा पट्टा आपण कोण पयना एक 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 पण खातलं बसून एक एक मणि आता ना रे आतां चार घरां खावपा हो प्रस्ताव करून आतां हॉटेलांतलो कांय सांग तुमकां ना, ना। फ्रूट नाका भाकरी नाचण्यातल्यो नाटण्याच्यो सकाळ पुढे दोन दोन खाल्ले गेले ते व्हायगणांक जाता कोण परत येयली प्याज मारले परत दोंपार येले जेवले सांजचें मागीर कांय ना तुका सांचे जोत पाणय चडशें तितलें हें कर कोण चव दीस बारीक नासलें जोता भरपूर सगळ्यांकडे कडेन

ते हेचेर काणून दळून जावं कितें करून वचूंक जाय आसलें पाटेक परत शिपोंक वचूंक जाय आसलें मिरसांगो मिरसांगो पोटसो लायक जाय आसलें ऊल लायताले कांद्याचे